पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शाही भोज हॉटेलच्या तिसऱ्या शाखेचे उद्घाटन बीड बायपास रोड येथे करण्यात आले.
मी अशोक अग्रवाल. ही आमची औरंगाबादमध्ये तिसरी शाखा आहे आणि एकूण तशा आमच्या पुण्याला आणि लातूरला मिळून 6 शाखा आहेत.
सर, आज कोणाच्या हाताने ओपनिंग झाले?
नाही, ओपनिंग नाही आहे, आम्ही जनरलच ओपन.
जनरल इंटरनल केली तुमची ओपनिंग.
हा, इंटरनल ओपनिंग केली.
सर, दोन शाखा असताना अजून तिसरी शाखा आपली झाली डेव्हलपिंग, काय सांगताल त्यावर? त्यावरच काय सांगलं, डेव्हलपिंग तिसरी शाखा आपली झालेली आहे.
नाही, डेव्हलपिंग आता जिथं जिथं स्कोप आहे, बीड बायपासला एक स्कोप चांगला होता असं ऐकलं होतं म्हणून इथं सुरू केली.
अच्छा. सर, आपल्या शाहीचं एक ब्रँड आहे, नाव आहे.
हो.
सुरुवातीची शाखा जी बस स्टँडची आहे ती खूप नावाजलेली आहे.
हो.
त्याच्यानंतर तुमच्या टेस्टचं वैशिष्ट्य आहे, काय सांगताल ते वैशिष्ट्य?
टेस्टसाठी आम्ही जे रॉ मटेरियल आहे ते एक नंबर क्वालिटीचं वापरतो आणि स्वतः त्याच्यावर लक्ष देतो की ते बनवताना वगैरे पण ते चांगल्या प्रकारे बनवल्या गेलं पाहिजे. फारशा हॉटेलमध्ये काय आहे की सकाळी 9 वाजताच 3:30पर्यंत सगळं जेवण बनवून ठेवून देतात, म्हणून जो 1:30 वाजता जेवायला येतो त्याला टेस्ट मिळत नाही. माझ्याकडे मी 50 लोकांचं जेवण सकाळी तयार करतो, ते 11-12पर्यंत संपलं की संपायच्या आधी अजून 50चं करतो. त्याच्यामुळे जो उशिरा येईल त्याला टेस्ट म्हणजे फ्रेश टेस्ट मिळेल.
किती भाज्या वगैरे असतात आपल्याकडे? आणि
6 भाज्या असतात, दाल, कढी, 3 प्रकारच्या चटण्या, 2 प्रकारचे फरसाण, स्वीट 3.
शुगरच्या लोकांसाठी काही वेगळं असतं का आपल्याकडे?
नाही, तसं नसतं, ते स्वीट ते घेत नाही.
प्रत्येक तुमच्या शाखेमध्ये वेगवेगळ्या पद्धत आहे का एकच पद्धत आहे सगळीकडे अशा थाळी?
पद्धत एकच आहे, भाज्या वेगवेगळ्या असतात.
आज बायपास रोड हा मार्केटचा रोड आहे, त्या दृष्टीने तुम्हाला कस्टमर कसे असतील आणि रिस्पॉन्स कसा?
कस्टमर आता आमच्या पूर्वी एक जण चालत होता इथं सुखसागर या नावाने, ते आता त्यांना का जमलं नाही माहीत नाही. बिझनेस आहे चांगला, वर एक पार्टी हॉल आहे, पार्टीचा बिझनेसही चांगला आहे, त्या हिशोबानंच आम्ही घेतलं आहे.
कस्टमरांना काय आव्हान करता तुमच्या ग्राहकांना?
त्यांनी त्यांच्या टेस्टप्रमाणे आम्हाला सजेशन द्यावं की बाबा हे जमलं नाही, ते जमलं नाही. आम्ही स्वतः टेबलला जाऊन विचारत राहतो.
ही एक संकल्पना तुम्हाला कशी सुचली सुरुवातीपासूनच, का आपण पहिले बिझनेसमध्ये होता त्या की कसं?
नाही नाही, त्या बिझनेसमध्ये नव्हतो. माझी एक आवड आहे, मला लोकांना खाऊ घालायला आवडतं, त्या आवडीनुसारच मी ह्या बिझनेसमध्ये शिरलो.
एकच थाळीने किती जेवण घ्यावं, मग ही पद्धत कशी, किती म्हणजे किती तुम्ही वाढत असता?
हो हो हो, एक माणसाचं पोट भरेपर्यंत
पोट भरे. अच्छा.
ते अनलिमिटेड आहे. एका ताटातून दोन जणांना जेवू देत नाही आम्ही.
हां.
एका ताटात किती प्रकारचे पदार्थ येतात?
जवळपास 26 प्रकारचे पदार्थ, चटण्या विटण्या सगळ्या मिळून.
तर कोणती कोणती थाळी येतात?
नाही, थाळी एकच नाही, शाही भोज थाळी तर बस.
थाळीचं काही नाव आहे विशेष असं काही?
यात सर असं गुजराती पद्धतीचे, राजस्थानी पद्धती.
हे गुजराती, राजस्थानी आणि महाराष्ट्रीयन मिक्सचर आहे. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्राचे लोक तिखट खातात, गुजराती लोक गोड खातात, तर हे सगळं कॉम्बिनेशन केलेलं आहे.
वाढताना त्या लोकांचा जो पेहराव असतो तो कशा पद्धतीने असतो तो?
राजस्थानी
पूर्ण राजस्थान.
राजस्थानी गेटअपच दिलेला आहे ना आपण सगळा.
हो,
आता हे लावले सगळे हे राजस्थानी पेशल.
पण मग जेवताना तर राजस्थान सगळेच येत आहे, महाराष्ट्रीयन
हा सगळं फ्रूट येतं, ते सगळं येतं.
का राजस्थानी लोक जास्त येतात असं काही?
हा नाही, असं काही नाही, उलट महाराष्ट्रीयन लोकांना आमचं जेवण जास्त चांगलं वाटतं.
भविष्यात अजून काही शाखा पुढं वाढण्याची?
आता देवाने चान्स दिला तर हे फार जास्त झालेलं आहे. तसं
लोकांना काय आवाहन करणार सर?
लोकांना आव्हान हेच करणार की बाबा तुम्ही या जेवण आम्हाला तुमचं ओपिनियन द्या, ते म्हणजे आम्हाला सुधारणा करायला चान्स मिळेल. आम्ही नेहमी अशोक जयनारायण अग्रवाल,
आपलं नाव सर, आपलं नाव सांगा.
आणि सर, हॉटेलचा पत्ता सांगा सर.
हिवाळे लॉनच्या शेजारी, बीड बायपास रोड, औरंगाबाद.
तिथला मोबाईल नंबर वगैरे.
माझा 8007770131.
आता पार्सल सुविधा वगैरे उपलब्ध आहे का?
हा आहे, पार्सल सुविधा आहे. तीन प्रकारच्या पार्सल आहे. शाही भोज रेस्टॉरंट.
मैं भी आ रहा सर बाजू में। मैं भगाराम देवासी भोज रेस्टोरेंट संभालता 40 साल से। मेरा मैनेजमेंट संभालने का कारण है कि भाई पूरा खाना वाना टोटल पूरा मैं ही देखता है।
अच्छा, कितने सर्वेंट है वगैरह?
है।
ये है ना कर्मचारी 50 आदमी है टोटल.
कर्मचारी, हाँ. कैसे मैनेज करते हो आप?
मतलब मैनेज बोलो तो सबको गाइडिंग करता हूँ, उनको बुकिंग लेता हूँ, जो कम ज़्यादा स्टाफ रहा तो उसको भी सेटिंग करके लेता हूँ पूरा. मेरे पास 8-10 रेस्टोरेंट है.
कोई छुट्टी पे रहा तो फिर कैसे मैनेजमेंट?
तो दूसरा आदमी बुला लेता हूँ.
दुसरा बोलायला लेते.
अच्छा, और तुरंत.
माणसं आणायचा सोर्स याचा राजस्थान आणि MP.
अच्छा, दूसरे का ये लेते नहीं तुम?
नहीं, लोकल का तो बहुत कम रहता.
कोई खास वजह?
खास वजह वो आ रहे हैं, आज आए तो कल आते नहीं.
अच्छा.
सीनियर सीनियर आदमी रहते. यहाँ का कैश काउंटर वाला है, कैप्टन है, जैसे स्टोर वाला है, ये लोग रहते.
ये थाली की क्वालिटी के बारे में आप क्या कहेंगे सर?
थाली क्वालिटी के बारे में एक नंबर साहब, मराठवाड़ा में एक नंबर.
इसमें क्या क्या आइटम सर्व करते हैं सर?
उसमें 3 मिठाइयाँ सर्व करता हूँ, 3 फरसान सेट करता हूँ, 8 सब्जी देते, 3 दाल कड़ी देते, फुल्का देते, बाजरे की रोटी देते, भाकरी ज्वार की भाकरी देते, पूड़ी देते.
कस्टमरला काय आव्हान करणार?
कस्टमर को आप क्या?
कस्टमर को क्या बोलेंगे?
कस्टमर को तो अपन भगवान ही बोलते साहब पधारो, welcome.
आज लॉन्चिंग हो गया तो फिर कैसा रिस्पॉन्स कैसा है?
हाँ अच्छा है सर, पहला दिन है.
पहले दिन ही?
कितनी पब्लिक आएगी?
अभी तो पब्लिक अपने पेट दिया इसलिए कोई 50 लोग आए, 50 लोग अभी आए हुए हैं, अभी आ रहे हैं लोग.
मैनेजमेंट का क्या एक्सपीरियंस है पहले से?
मैं साल साल से यही काम करता हूँ.
प्रॉपर कहाँ से हो?
बराबर राजस्थान का हूँ.
अब वही राजस्थानी टेस्ट देते इधर.
पूरा राजस्थानी मराठी को कॉमन टेस्ट था, कोई भी इंडिया का आदमी खा सकता.